जय शिवराय शेतकरी बांधवांनो, राज्य शासन व केंद्र शासन या दोन्ही योजनांचा लाभ जे शेतकरी घेत असतात तर त्या शेतकऱ्यांसाठी डीबीटी पोर्टल हे पोर्टल निवडलेले आहे. आता नेमकं डीबीटी पोर्टल म्हणजे काय, याच्या माध्यमातून कोणकोणत्या सुविधा ह्या शेतकऱ्यांना मिळत असतात. याच्यामध्ये ठिबक असेल, तुषार असेल, tractor असेल, कडबाकुटी असेल, फल उत्पादन असेल, तसेच तळे असतील, ह्या काही ज्या योजना योजना असेल आपण याच्यासाठी ऑनलाईन अर्ज करत असतो. तर तो ऑनलाईन अर्ज करायची पद्धत म्हणजे जी काही पोर्टल आहे ती म्हणजे डीबीटी पोर्टल. तर याच्याच माध्यमातून एक महत्वाचा अपडेट आहे, ही आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आता मागील बऱ्याच काही दिवसापासून सर्व शेतकरी प्रतीक्षित होते की नेमकी ही आपण यासाठी अर्ज केला होता, पण नेमकी याची लॉटरी कधी लागणार आहे. याची लॉटरी ही तीन चार किंवा सहा महिन्याच्या फरकामध्ये लागत असते. तर ही लॉटरी काल लागलेली आहे. याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांची नावं आलेली आहेत. याच्यामध्ये महाराष्ट्रामधील जवळपास एक लाख व त्याच्यापेक्षा जास्त शेतकऱ्यांची नावं आलेली आहेत. आता नेमकी ती नावं कोणत्या शेतकऱ्याची आलेली आहेत व त्याच्यानंतर त्यांना कोणत्या योजनेचा लाभ दिला जाणार आहे हे कसं बघायचं, याच्यासाठी एक छोटीशी पीडीएफ तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायची आहे. आता ती पीडीएफ नेमकी कशी डाउनलोड करायची हे आपण बघणार आहोत. आता याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांची नावं आलेली आहेत नेमकं त्या शेतकऱ्यांनी समोर काय करायचं, अशा सर्व शेतकऱ्यांनी तुम्हाला जी काय कागदपत्राची मागणी केली जाईल ती कागदपत्रे तुम्हाला द्यायची आहे. जसे की तुमचं ठिबक व तुषारमध्ये नाव लागलं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या जवळच्या सीएससी केंद्र केंद्रावर जायचं आहे आणि त्या ठिकाणी तुमचं आधार कार्ड, बँकेचं पासबुक व तुमची सातबारा होल्डिंग त्या ठिकाणी जमा करायची व ऑनलाईन अपलोड करायची आहे. तर आता नेमकं हे कोणत्या शेतकऱ्यांची यादी आलेली आहे हे आपण बघणार आहोत. यादी बघण्यासाठी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवरती जाऊन सुद्धा डायरेक्ट तुम्ही ती पीडीएफ ओपन करू शकता. ती पीडीएफ डाउनलोड केल्याच्या नंतर या ठिकाणी बघू शकता तुम्हाला तुमच्या अर्जदाराची आयडी दिलेली आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या याच्यामध्ये अप्लिकंट म्हणजे अर्जदाराचं नाव, तसेच अर्जदाराचं गाव, त्याच्यानंतर अर्जदाराचा तालुका, तसेच अर्जदाराचा जिल्हा आणि नेमकं कंपोनेंट म्हणजे कोणत्या योजनेसाठी अर्ज केला होता. तर ह्या सर्व योजनांची माहिती व सर्व शेतकऱ्यांची नावं या यादीमध्ये दिली आहेत. या ठिकाणी तुम्ही जसं खाली येसाल तसं बघू शकता सर्व शेतकऱ्यांची नावं दिली आहेत. म्हणजे महाराष्ट्रामधील तब्बल एक लाख व त्याच्यापेक्षा जास्त शेतकऱ्यांची सुद्धा नावं यामध्ये आलेली.